तर इथे मी दोन मोठे बटाटे साल काढून ह्याप्रमाणे किसून घेतलेत आणि स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. त्यानंतर हा जो बटाट्याचा किस आपण धुवून घेतलेला आहे तो ह्याप्रमाणे थोडासा निथळून घ्यायचा आणि मग एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता या बटाट्याच्या मध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेला आहे. यानंतर याच्यात एक वाटी मी राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. राजगिऱ्याच्या पिठाऐवजी आपण इथे उपवासाच्या भाजणीचं पीठही वापरू शकतो किंवा मग वरईचं म्हणजेच भगरीचं पीठही आपण इथे वापरू शकतो. अर्धा ते पाऊण चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचे कापही इथे टाकू शकता किंवा मग हिरव्या मिरचीची आलं घातलेली पेस्टही वापरू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन चमचे मी इथे दही टाकून घेतलेलं आहे. दही ऑप्शनल आहे, आपल्याकडे अवेलेबल असेल आणि आवडत असेल तर आपण इथे वापरू शकतो. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि याचा आपल्याला छान गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण एरवी थालीपीठांसाठीचं पीठ बनवतो म्हणजेच ते पीठ मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, हे पीठ मळून घ्यायचंय. आता हे पीठ मळताना आपल्याला पाणी वापरायची गरज पडत नाही, कारण बटाट्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे व्यवस्थित गोळा तयार होतो. तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीने हा गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. आता याच्यात मी दोन चमचे तेल टाकून घेते. तेल टाकल्यामुळे आपले थालीपीठ छान सॉफ्ट होतात, तसेच थोडासा खरपूसपणा येण्यासाठी पण मदत होते. तर अशा पद्धतीने थालीपीठांसाठीचं हे पीठ तयार आहे. आता याचे मी प्रमाणात चार भाग करून घेते. अशा पद्धतीने मी इथे हे चार भाग करून घेतलेले आहेत. आता इथे एका ताटावरती मी स्वच्छ सुती कापड घेतलेलं आहे, जे मी ओलं करून घेतलंय आणि ह्या कापडावरती अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. आता आपण जे थालीपीठांसाठीचा गोळा बनवून घेतलेला होता तो मी घेतलाय आणि ह्या पद्धतीने ह्या सुती कापडावरती मी हा गोळा थापून घेते. हा गोळा थापताना अधूनमधून आपण हाताला पाणी लावू शकतो. पाणी लावून मग हा गोळा थापायचा आणि कापडावर आपण जेव्हा हे थालीपीठ बनवतो तर थालीपीठ अगदी छान पातळ तयार होतं, ते तुटत नाही आणि बनवायला अतिशय सोपं जातं. अशा पद्धतीने बोटांच्या मदतीने हे थालीपीठ आपल्याला पसरवत जायचंय आणि छान थापून घ्यायचंय.
तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने आपण थालीपीठ इथे छान थापून घेतलेलं आहे. छान पातळ असं थालीपीठ इथे तयार झालंय. आता हे आपण छान भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला होता. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तुम्ही तो इथे वापरू शकता. मी आपला जो नेहमीचा पोळ्या बनवायचा तवा असतो त्याच्यावरच हे थालीपीठ बनवणार आहे. तर त्यासाठी मी तवा गरम झालाय आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलंय. यानंतर जे थालीपीठ मी रुमालावरती थापून घेतलं होतं ते अशा पद्धतीने तव्यावर टाकून घेतलंय आणि अगदी अलगद हाताने तो रुमाल मी काढून घेतलेला आहे. आता मध्यम गॅसवरती हे थालीपीठ छान भाजून घ्यायचंय. थोडंसं सुरुवातीला अगदी हलक्या हाताने हे उलटायचं, नाहीतर मग ते तुटू शकतं. अशा पद्धतीने आता हे थालीपीठ मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी मी छान खरपूस असं भाजून घेणार आहे. मी सुरुवातीलाच फक्त तव्याला तेल लावून घेतलंय आणि नंतर मी इथे तेलाचा वापर करणार नाहीये, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे पुन्हा थोडंसं तेल थालीपीठावर बाजूने सोडू शकतात, जेणेकरून ते अजून छान खरपूस होईल. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर रंग याला आलेला आहे, चवही अगदी भन्नाट लागते. इथे एका बाउलमध्ये मी दोन वाटी साबुदाणे घेतलेत. दोन मोठ्या आकाराच्या वाट्या भरतील एवढे भिजून घेतलेले साबुदाणे आहेत. रात्रभर साबुदाणे पाण्यात भिजून घेतलेले आहेत आणि एवढ्या साबुदाण्यांमध्ये साधारण पंधरा ते सतरा वडे आपले बनतात. आता ज्या वाटीने साबुदाणे घेतले त्याच वाटीने पाव वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरमधून थोडेसे जाडसर असे फिरवून घेतले. तर हा शेंगदाण्याचा कूट इथे टाकून घेतला. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे सुद्धा याच्यात टाकून घेतले. हे उकडून घेतलेले बटाटे आहेत, ज्याचं साल काढून घेतलंय. बटाटे टाकून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात लिंबाचा रस टाकून घ्यायचा. तर एक चमचा भरेल एवढा लिंबाचा रस आहे किंवा मग अर्धा लिंबू इथे पिळून घेतला तरी चालेल. तर इथे मी लिंबाचा रस टाकून घेतला, त्यासोबतच एक चमचा साखर टाकून घेतली, छान गोड आंबट चव यावी यासाठी. आता एक चमचा याच्यात ठेचून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. तर तीन चार हिरव्या मिरच्या मिक्सरमधून फिरवून घेतल्या होत्या आणि त्याचा एक चमचा भरेल एवढे इथे मी हिरव्या मिरचीचा हा जो ठेचा आहे तो इथे टाकून घेतला. तर हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा मिरची किती तिखट आहे याच्यावरही तुम्ही मिरचीची क्वांटिटी ठरवू शकता. त्यासोबतच इथे तुम्ही जिरे वापरू शकता जर उपवासाला तुम्ही जिरं खात असाल तर. त्यासोबत कढीपत्ता किंवा मग कोथिंबीर, काही जणांकडे कढीपत्ता कोथिंबीर उपवासाला चालते तर ते इथे वापरले तरी चालेल. तर आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण छान एकजीव करायचं. हे पहा, हातावरती असं याचा गोळा तयार व्हायला पाहिजे असं मिश्रण आपल्याला इथे वड्यांसाठी लागणार आहे.
तर आपलं हे वड्यांसाठीचं पीठ तयार आहे. आता याचे वडे थापून घेऊ. तर वडे थापण्यासाठी हाताला तेल लावून घेतलं, त्यानंतर एक छोटा गोळा घेतला, तो हातावरती आपण लाडू बनवतो त्या पद्धतीने गोल बनवून घ्यायचा आणि मधोमध अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा. छान त्याला चपटा आकार आपल्याला द्यायचा आहे. काठसुद्धा तुम्ही त्याचे छान गोल करून घेऊ शकता. तर हे पहा, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ असा वडा बनवायचा नाही, मध्यम आकाराचा असा हा वडा मी इथे बनवून घेतलाय, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे हा साबुदाण्याचा वडा मी इथे बनवून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे वडे इथे तयार करून घेते. तर जसं मी सांगितलं की एवढ्या पिठामध्ये म्हणजे दोन मोठी वाटी भिजवलेल्या साबुदाण्यांमध्ये जवळपास पंधरा ते सतरा वडे होतात, पण आपण किती मोठे किंवा छोटे वडे बनवतोय त्यावरती ही क्वांटिटी डिपेंड आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे वडे इथे तयार करून घेतलेत. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर हे वडे दिसतायत. तर इथे आपले वडे बनवून झालेत, हे आपण आता तळून घेऊ. हे वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करायचं, त्यात आपण बनवलेले sabudana vada टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे. आता तेलात वडे टाकल्यानंतर एक मिनिट आपल्याला वड्यांना अजिबात हात लावायचा नाहीये. तर हे एक मिनिट मध्यम ते मंद गॅसवरती छान तळून होऊ द्यायचे. त्यानंतर आपल्याला चमच्याने हे छान पलटून घ्यायचे. तर असंच उलटून पालटून आपल्याला हे वडे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे. तर मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनिटं हे वडे तळल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची, कारण आता वडे तर तळून झालेत पण वड्यांना रंग छान यावा ह्यासाठी गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती मिनिटभर फक्त हे वडे आलटून पालटून तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय तिथे हे वडे आपले तळून झालेले आहेत. किती छान रंग त्याला आलेला आहे, वडे छान टम्म असे फुगलेले आहेत. तर इथे आपले हे sabudana vada तळून झालेले आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटं लागतात. सुरुवातीला दोन तीन मिनिटं मंद गॅसवरती तळून घ्यायचे आणि त्यानंतर हाय फ्लेमवरती एक मिनिटभर हे वडे तळून घ्यायचे. तर हे पहा वडे किती छान आता दिसतायत, रंग छान आलेला आहे, टम्म असे फुगलेले आहेत आणि शिवाय क्रिस्पीसुद्धा झालेत. तर अशा प्रकारे आपले हे sabudana vada इथे तयार झालेत. इथे एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यात दोन चमचे शेंगदाणे टाकून घेतले. हे शेंगदाणे मध्यम गॅसवरती आपल्याला तेलात छान तळून घ्यायचे. खरपूस होईपर्यंत हे शेंगदाणे चांगले तळून घेतले. आता तुम्हाला हवं तर हे शेंगदाणे तुम्ही बाजूला काढूनही ठेवू शकतात किंवा डायरेक्टच याच्यात फोडणी केली तरी चालेल. मी इथे अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, त्यासोबतच एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेतली. आता जिरं आणि हिरवी मिरची या तेलात एक मिनिटभर परतून घ्यायची आहे.
हे पहा, हे छान परतून झालंय. आता याच्यात बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. चार पाच बटाटे उकडून घेतले, त्याचं साल काढून त्याच्या अशा फोडी तयार करून घेतल्या. मध्यम आकाराच्या ह्या फोडी आहेत आणि आता या तेलामध्ये आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचंय. मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटात आपली ही बटाट्याची भाजी तयार होते. हे पहा, आता ही भाजी छान परतून झालेली आहे. याच्यात आता दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. हा जो शेंगदाण्याचा कूट आहे हा थोडासा जाडसर असा मी तयार करून घेतलाय. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा हे मिनिटभर परतून घेऊ. आता मंद गॅसवरती ही भाजी अगदी दोन मिनिटं फक्त शिजून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा. आपली उपवासाची भाजी इथे तयार झाली आहे. तिखटपणा अजून तुम्हाला जास्त हवा असेल तर ह्याच्यात लाल तिखटही वापरू शकतात. बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले. आता मिक्सरमधून मी हे छान फिरवून घेतलंय. तर आता साधारण एक वाटी हे कूट असेल त्यासाठी मी पाव वाटी गूळ वापरलाय. गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यात तूप टाकून घ्यायचंय. गूळ शक्यतोवर बारीक चिरून वापरायचा किंवा गुळाची पावडर असेल ती वापरली तरी चालेल. आता हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घेऊ. तर हे पहा, हे मी मिक्सरमधनं छान वाटून घेतलंय. असं छान रवाळ असं हे मिश्रण तयार झालंय. हे मिश्रण आता एका ताटात काढून घेऊ. आता याचे लाडू वळून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे असे याचे लाडू वळून घ्यायचे. आपण यात तूप टाकलंय आणि शिवाय गूळ शेंगदाण्यांना सुद्धा तेल सुटतं, तर त्यामुळे आपल्याला याच्यात एक्स्ट्रा अजून काही टाकायची गरज पडत नाही. फक्त तुम्ही चवीसाठी याच्यात वेलची पावडर म्हणा किंवा ड्रायफ्रूट ॲड करू शकतात. तर अशा प्रकारे याचे मी छोटे छोटे लाडू वळून घेते. तर इथे एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढा शेंगदाण्याचा कूट होता आणि त्यात पाच ते सहा लाडू आरामात होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले उपवासाचे गूळ शेंगदाण्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. गुळाऐवजी तुम्ही इथे खजूरही वापरू शकतात. तर अशा प्रकारे हे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेत. एका भांड्यामध्ये मी दोन कप दूध घेतलंय. दूध आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचंय. दूध गरम झाल्यानंतर त्यात मी अर्धी वाटी खारीकचे तुकडे टाकून घेतलेत आणि एक वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय. इथे मी सुकं खोबरं वापरलंय. आता हे खारीक आणि खोबरं या दुधामध्ये आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचंय.
एक पाच ते सात मिनिटं हे दुधामध्ये शिजल्यानंतर याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची. खारीक मुळात गोड असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण आपण थोडं कमी ठेवलं तरी सुद्धा चालतं. तर इथे मी दोन चमचे साखर टाकून घेतली आहे. साखर टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करायचंय आणि पुन्हा हे थोडंसं उकळू द्यायचंय. तुम्ही बघू शकतायत हे सगळं आता छान उकळलेलं आहे. आता याच्यात आपल्याला काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर इथे मी काही बदामाचे काप टाकून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात ड्रायफ्रूट ऍड करू शकता. आता एक पाच मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपले हे खारीक खोबऱ्याचे जे खिरापत आहे किंवा ज्याला आपण हलवा म्हणू शकतो, तुम्हाला हवं ते तुम्ही इथे म्हणू शकता. तर हा पदार्थ आपल्या इथे तयार आहे. झटपट तयार होतो, पोटभरीचा असा हा पदार्थ आहे आणि खूप वेळ एनर्जी सुद्धा आपल्याला देतो.